जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 700 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तेची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ, कीजे जैसे का जळ सेविजे ताहणे. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे अतिशय तहानेने व्याकुळ झालेल्या व्यक्तीला पाणी प्यायला दिले असता तो अतिशय तनमनधनाने ते पाणी पितो, त्याचप्रमाणे नित्यकर्म करत असताना आत्मज्ञान प्राप्तीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून ती केल्यास निश्चितच मोक्ष प्राप्त होतो. ज्याप्रमाणे पाण्यात पडलेल्या एखाद्या व्यक्तीला जर पोहता येत असेल तर तो पोहून पैलतीर गाठतो आणि स्वतःचा जीव वाचवतो, किंवा पाण्यातील मासा पाण्याच्या बाहेर काढले असता जीवन जगूच शकत नाही तर तो पाण्याच्या सहाय्यानेच आपले जीवन जगत असतो. त्याचप्रमाणे नित्य आत्मज्ञान प्राप्तीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून नित्यकर्म केल्यास निश्चितच त्या जीवास जो जन्ममरणाचा 84 योनीचा फेरा लागलेला आहे त्यामधून निवृत्ती होते आणि तो निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचतो. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.